पावणे नऊच्या दरम्यान मुक्त पोलीस स्टेशन हद्दीमधील कुथरिया गावी यात्रेच्या दरम्यान पाळण्यामध्ये बसण्याच्या दरम्यान काही मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या तर त्या मुलींचा पाठलाग करून इथलीच अनिकेत भुई पियुष मोरे सोहम कोळी अनुज पाटील आणि किरण मोळी किरण माळे आणि सचिन पालवी अशांनी त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेला असताना त्यांना त्यातल्या एका मुलीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे हा प्रकार दाखल झालेला आहे आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे त्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे मुक्तानगर पोलीस ठाण्यामध्ये जो विनयभंगाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आणि त्या अनुषंगानं तपास सुरू आहे त्यातील आरोपींना ते अटक नाही झालेली त्या आरोपीनं तात्काळात काही आरोपींची काही गुन्हेगार